सन्माननीय व्यासपीठ आणि सगळ्या उपस्थितांचे श्री साईबाबा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलतर्फे मी मनपूर्वक स्वागत करते. आजचा दिवस अत्यंत आनंदाचा आणि महत्त्वाचा आहे, कारण आज आपण स्वप्नपूर्तीची अनुभूती घेत आहोत आणि आपल्या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून राज्याचे माननीय मुख्यमंत्री आले हे आपले परमभाग्य आहे. आता मी श्री साईबाबा हॉस्पिटलचे ऊर्जा स्तोत्र प्रख्यात हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी यांना कार्यक्रमाची प्रस्तावना करण्यासाठी आमंत्रित करते.
उपस्थित सर्वांना मनपूर्वक नमस्कार. महाराष्ट्राला नव्या स्वप्नांच्या दिशा दाखवणारे आणि ती स्वप्न प्रत्यक्षात यावीत यासाठी अहोरात्र झटणारे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस सर, उत्तर महाराष्ट्राचे दायित्व सांभाळणारे राज्याचे जलसंपदा मंत्री श्री गिरीशजी महाजन, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि श्री साईबाबा हॉस्पिटलवर प्रेम करणाऱ्या उपस्थित आपणा सर्वांचे स्वागत आणि प्रेमपूर्वक नमस्कार. रुग्णसेवा हीच ईश्वर ईश्वर सेवा हे ब्रीद मनाशी बाळगून गेली पंचवीस वर्ष मी अखंड चालत राहिलो आहे आणि त्याची पावती म्हणजेच आजचा हा आनंददायी क्षण आहे असे प्रथमतः मी अत्यंत कृतज्ञतेने नमूद करतो. काळ जसा बदलतो तसे तंत्रज्ञानही बदलते. आज मानवी जीवनाच्या स्वास्थ्याशी तंत्रज्ञानाचा जवळचा संबंध आहे. रुग्णांना नव्या सुविधा देऊन बरे करण्यासाठी आधुनिक सोयींनी सुसज्ज रुग्णालय हवे या जाणीवेतून या नव्या हॉस्पिटलची उभारणी करण्याचे ठरवले आणि ते स्वप्न आज माननीय मुख्यमंत्रीजींच्या उपस्थितीने उपस्थितीने पूर्ण झाले आहे. माझी समग्र वाटचाल उत्तर महाराष्ट्रातील अनेकांनी जवळ जवळून पाहिली आहे. माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवणारे माझे रुग्ण हीच माझी ज्ञानसाधना आहे. या वाटचालीत माझ्या पत्नी डॉक्टर पल्लवी धर्माधिकारी यांचे योगदान अनन्यसाधारण महत्त्वाचे आहे. इटलीत असताना मी एक चित्रपट बघितला होता, त्याचं नाव मिया मोल मोल्या उना स्त्रेगा, माझी पत्नी एक जादूगार असा त्याचा मराठी अर्थ. मी रुग्णसेवेत व्यग्र व्यग्र असताना घर, मुलं, त्यांची स्वतःची रेडिओलॉजीची प्रॅक्टिस, हॉस्पिटलचं प्रशासन हे सगळं सांभाळून नव्या हॉस्पिटलची संपूर्ण उभारणी हे श्रेय त्यांचेच आहे. गेली चौतीस वर्ष आमचे सहजीवन आनंदाने व्यतीत झाले. त्यामुळेच आज आमच्या विवाहाच्या चौतीसाव्या वाढदिवशी दोन जून हॉस्पिटलचे उद्घाटन ही भेट त्यांना देताना मी आनंद विभोर झालो आहे. आमचे सन्मित्र श्री प्रसन्न भोरे आणि नरेश पाटील यांचेही या क्षणी मी आभार मानतो.
आज वैद्यकीय व्यवसायाची घडी अनेक अंगांनी चर्चेचा विषय झाली आहे. त्यात नकारात्मक नकारात्मकता अधिक जाणवते. ती घालवून मोठे काम उभे करायचे असेल तर देह देवाचे मंदिर, आता आत्मा परमेश्वर ही जाणीव प्रत्येकाने ठेवली पाहिजे. रुग्णांचा विश्वास हीच डॉक्टरांची खरी संपत्ती असते. ती मला आजवरच्या आयुष्यात पुरेपूर मिळाली. श्री साईबाबा हॉस्पिटलचे सर्व डॉक्टर्स, नर्सेस व सर्व कर कर्मचारी हे आपुलकीने माझ्या या कार्यात मला साथ देत आले आहेत, म्हणून हे नवे आरोग्य मंदिर आम्ही उभे करू शकलो. या प्रसंगी ही नम्र भावना मी व्यक्त करतो. संत ज्ञानेश्वर पसायदानात म्हणतात, जे खळांची व्यंकटी सांडो. मी अनारोग्य आणि आजार यांनाच खलपुरुष मानतो. ते नष्ट होऊन भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, अशी स्थिती निर्माण करण्यासाठी यापुढील आयुष्यातही आम्ही सर्व एकत्रितपणे लढू असा शब्द देतो. या प्रसंगी मला असं नमूद करावंसं वाटतं की माननीय मुख्यमंत्रीजी आरोग्य सेवेवर विशेष लक्ष देतात. त्यांनी अजूनही त्याला प्राधान्य द्यावं अशी सर्व महाराष्ट्राच्या नागरिकांतर्फे मी त्यांना विनंती करतो. व्यासपीठावरील सर्वांप्रती आदरभाव व्यक्त करून थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. आता मी डॉक्टर धर्माधिकारी यांना विनंती करते की त्यांनी महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष व कार्यसम्राट आणि आपले लाडके मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांचे स्वागत करावे. धन्यवाद सर. आता मी डॉक्टर पल्लवी धर्माधिकारी यांना विनंती करते की यांनी उत्तर महाराष्ट्राचे हृदय सम्राट आणि संकटमोचक व राज्याचे जलसंपदा मंत्री श्री गिरीश भाऊ महाजन यांचे स्वागत करावे. पण गुरु माऊलींचे स्वागत करावे. आता मी डॉक्टर पल्लवी धर्माधिकारी यांना विनंती करते की यांनी उत्तर महाराष्ट्राचे हृदय सम्राट आणि संकटमोचक व राज्याचे जलसंपदा मंत्री श्री गिरीश महाजन भाऊ यांचे स्वागत करावे.
धन्यवाद मॅडम.
धन्यवाद मॅडम. आता आता मी डॉक्टर ऐश
आता मी आपल्या लाडक्या मुख्यमंत्रींना विनंती करते की त्यांनी गुरुमाऊलींचा सत्कार करावा. आणि मी गुरुमाऊलींना विनंती करते की त्यांनी दे- देवेंद्रजी फडणवीसांचा सत्कार करावा. आता नेक्स्ट हां, आता मी बोलते, तू बोलशील, मी त्यांचा सत्कार. शोभाताई बच्चन.
आता मी विनंती करतो आदरणीय डॉक्टर ऐश्वर्या धर्माधिकारी यांना की त्या कृपया डॉक्टर शोभाताई बच्छाव यांचा हार्दिक स्वागत करावे. आता मी विनंती करतो आदरणीय डॉक्टर अध्वर्यू कुथे यांना परमप्रिय अण्णासाहेब मोरे यांचा हार्दिक स्वागत करावे.
आता मी विनंती करते गिरीश भाऊ महाजन यांना की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे. बरं.
आणि आता सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे तेजस्वी नेतृत्वाचे प्रतीक, जनतेच्या मनात अढळ स्थान निर्माण करणारे, लोकहितासाठी सदैव कार्यरत असले आपले लाडके मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीसजी यांना मी नम्र विनंती करतो की त्यांनी आपल्या मौलिक विचारांद्वारे येथे उपस्थित सर्वांना मार्गदर्शन करावे.
साईबाबा हार्ट इन्स्टिट्यूटच्या उद्घाटनाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले आदरणीय मोरे माऊली, त्याचप्रमाणे आमचे सहकारी गिरीशजी महाजन, सीमाताई हिरे, राहुलदादा ढिकले, शोभाताई बच्छाव, हिरामनजी खोसकर, भारतीताई पवार, जीवा पांडू गावितजी, बाळासाहेब माळी, ज्यांनी हे हॉस्पिटल तयार केलं ते डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी, डॉक्टर पल्लवी धर्माधिकारी, त्यांच्या परिवारातील सर्व परिवारजन आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, सर्वप्रथम मी डॉक्टर श्री व सौ धर्माधिकारी यांना त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ॲनिव्हर्सरीच्या दिवशी अतिशय चांगल्या या उपक्रमाचं उद्घाटन या ठिकाणी होत आहे. आणि यात सगळ्यात महत्त्वाचं आहे की डॉक्टर साहेबांनी याचं संपूर्ण श्रेय हे आपल्या धर्मपत्नींना दिलेलं आहे, त्यामुळे त्यांचे एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण स्वागत करू. खरं म्हणजे ते हृदयाचे डॉक्टर असल्यामुळे कुठल्या गोष्टीचं टेन्शन घ्यायचं आणि कुठल्या याचं घेऊ नये हे त्यांना माहिती असल्यामुळे टेन्शनचं काम त्यांनी सगळं वहिनींना दिलं आणि म्हणून हे एक अतिशय चांगलं हॉस्पिटल या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. खरं तर याचं नाव साईबाबा हॉस्पिटल आहे आणि साईंचा मंत्र हा जर आपल्याला जीवनामध्ये अंगीकारता आला तर कधीच कुठलाच आजार होऊ शकत नाही. तो मंत्र म्हणजे श्रद्धा आणि सबुरीचा. पण दुर्दैवाने आपण आपल्या जीवनामध्ये श्रद्धा आणि सबुरी विसरतो आणि त्यातनं मग अनेक प्रकारच्या व्याधी आपल्याला जडतात. अलीकडच्या काळामध्ये लाईफस्टाईल डिसिजेस हा एक अत्यंत मोठा अशा प्रकारचा प्रश्न निर्माण झालाय. ब्लड प्रेशर आहे, डायबेटीस आहे, मग त्यातनं हार्ट आहे, मग वेगवेगळे त्यातले अधिक आजार आहेत, हे मोठ्या प्रमाणात आपल्याला होताना दिसतात. एकीकडे आजारांमध्येही वाढ आहे, दुसरीकडे चिकित्सा पद्धतीही अत्यंत आधुनिक होते आणि आधुनिकतम चिकित्सा पद्धतीमुळे आज आपण पाहू शकतो की गेल्या पन्नास वर्षामध्ये आपलं भारतीयांचं जीवनमान हे मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि लोकांना सेवा आणि शुश्रूषा ही चांगल्या प्रकारे मिळते.
मला विश्वास आहे की या ठिकाणी जी कॅथलॅब तयार झालेली आहे, जे काही नवनवीन अशा प्रकारच्या मशिनरी या ठिकाणी आणलेल्या आहेत, त्याच्यामुळे निश्चितच जेवढे या ठिकाणी ग्रसित लोक ॲडमिट होतील, पेशंट्स ॲडमिट होतील, त्यांना निश्चितपणे चांगल्या प्रकारे सेवा शुश्रूषा मिळेल. डॉक्टर साहेबांचं नाव या क्षेत्रामध्ये चांगलं आहे आणि मला विश्वास आहे की शेवटी हे हॉस्पिटल त्यांनी या ठिकाणी काढल्यानंतर सेवा करणं हा त्याच्या पाठीमागचा एक प्रमुख उद्देश आहे आणि म्हणून गरीबातल्या गरीब माणसाची सेवा देखील या ठिकाणी होईल अशा प्रकारचा विश्वास मी व्यक्त करतो. खरं म्हणजे एक प्रश्न नेहमीच आपल्या सर्वांना पडतो की एखाद्या दुकानाच्या, मॉलच्या उद्घाटनाला गेलं की तिथे म्हणता येतं तुमची खूप भरभराटी हो, तुम्हाला खूप गिराईक मिळो, पण हॉस्पिटलच्या उद्घाटनाला गेल्यानंतर अशा प्रकारच्या शुभेच्छा काही देता येत नाहीत. त्यामुळे इथे आपल्याला अशाच शुभेच्छा दिल्या पाहिजेत की या हॉस्पिटलमध्ये जोही रुग्ण येईल त्या प्रत्येक रुग्णाला उत्तम आरोग्य लाभो, डॉक्टरांच्या, वहिनींच्या, सगळ्यांच्या हाताला यश लाभो, अशा प्रकारची या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. जी सोबतची डॉक्टर्सची टीम आहे, जो नर्सिंग स्टाफ आहे, जे पॅरामेडिक्स आहे, अशा सगळ्यांचं अतिशय मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो आणि या चांगल्या कार्यक्रमात आपण निमंत्रित केलं त्याबद्दल आपले आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.